सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
विहामांडवा येथील श्री लक्ष्मी टायपिंगची विद्यार्थिनी कुमारी नाजनीन निसार सय्यद हिची मुंबई महानगरपालिका येथे कार्यकारी सहाय्यकपदी नियुक्ती झाली. त्याबद्दल तिचा सहकुटुंब सत्कार करण्यात आला. यावेळी कुमारी नाजनीन या विद्यार्थिनीने उपस्थित जमलेल्या विद्यार्थ्यांना आपला प्रेरणादायी प्रवास मांडला. यावेळी विहामांडवा पोलीस चौकीचे पी एस I Radkar साहेब यांच्या हस्ते तिचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रम प्रसंगी पत्रकार नितीन ब्रह्मराक्षस, राजेंद्र पन्हाळकर, पत्रकार इम्तियाज शेख, शालेय समितीचे अध्यक्ष किशोर धायकर, देशमुख सर तसेच श्री लक्ष्मी कॉम्प्युटर टायपिंगचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री लक्ष्मी टायपिंगचे संचालक अस्लम शेख सर यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सोमय्या शेख मॅडम यांनी मांडले. Dakhani Swarajya न्यूजसाठी शब्बीरभाई, विहामांडवा.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.